पैसा पैसा करती है पैसे पीक. हाय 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 हाय. जेवलीस काय? मला पित्त झाले त्यामुळे मी जेवले नाही. हां, मला झालं पित्त. झाले का जेवण? पित्त झाले, खाऊच वाटणं झाले काय. काल खिचडी, आज खिचडी. पोट गेलंय कामातनं माझं, पित्त झालंय. कुछ नाही खाया. विश्रांती मावशी त्या लाईव्हला होते मी. हा का? अग बाई, विश्रांती ताईची लाईव्ह होती होय. पित्त हो गया है मेरे को. पोटातलं सगळं जिरलं. गार दूध प्या. पोटातलं जिरल्याशिवाय काय खाणार नाही मी. हां, काय खरं नाही. दोन दिवस झालं ते खिचडी खाल्ली ना. काय झालं, पाच वाजता परत खिचडी खाल्ली मी. युनो क्या युनो प्या, युनो बिनो काय नाही इथं आता. युनो बिनो इथं काही मिळत नाही. युनो नाही मिळत इथं. खिचडी खाल्ली सहा वाजता, त्या खिचडीने कार्यक्रम केला. भूक लागली म्हणून खिचडी खाल्ली. आतरून घेऊन झोपले होते काय मी. दोन लाईक केले, धन्यवाद. हे की इथं गोधडी पडले, गोधडी घेऊन झोपले होते. झोप पण लागना. पोटातच काय म्हणजे होईल उद्यापर्यंत सगळं व्यवस्थित. पोटातलं सगळं मग ते शाबू काय चांगले असतात होय? सारखं सारखं शाबू नसतात चांगलं तब्येतीला. तेवढा व्यायाम पण लागतो ना ग माणसाला, फिरणं पाहिजे तेवढं. खिचडी कोणती, डाळ तांदूळची का? अगं शाबूची खिचडी, डाळ तांदळाची खिचडी ती परवडली. तो खिचडी भात परवडला. तर हे शाबू तांदूळ परवडत नाहीत. हां, शाबू जिरत नाहीत ते, पोटात फुगत्यात ते परत. <laughs> माझी मैत्रीण म्हणते ते शाबू आहेत ना ते परत फुगतात पोटात.
असं आहे. <laughs> अगं लय मजेशीर मैत्रिणी आहेत माझ्या, लय लय म लय मजेशीर मैत्रिणी आहेत. मावशी आम्ही आहोत ना तुमचे, या या या. नाही खरोखर सरकार माहिती का, मग उपवास सोडला नाही, नाही सोडला. हा अरे सरकार तुला काय सांगू, रात्री तो आला तो रुपया आणि केवढा बोलून गेला. तुम्ही आहेत की. अरे म्हण आहे ती सरकार. हाय स्वाती, स्वागत आहे तुझं. स्वतः लंगडी एकट्या समजून घ्या. नाही नाही नाही, झालं का जेवण? झालंच म्हणायचं जेवण. सरकार जेवलंच का? सरकार मला म्हणतो मावशी कधी ग मी तुला सुपर चॅट करू, मेंबरशिप कधी घेऊ मला म्हणतोय सरकार परवा लाईव्हला. नक्की घ्या, नक्की माझं चॅनल व्यवस्थित होणार आणि तुला मेंबरशिप घ्यावीच लागणार. बाकीचे काय भंडारा खायला गेले होते. हा का? हाय सांगळे दादा, सांगळे दादा मिसरीचा डबा इथं नाही आता. हां मिसरीचा डबा आठवलाय आता. लाईक केले धन्यवाद धन्यवाद. लाईक करा रे सगळ्यांनी. दोन नंबर लाईक केले धन्यवाद. लाईक करा लाईक करा. बरं का सरकार. अरे तो रुपा काय ते रुपेश गायकवाड काय त्या पोरा पार पागल झाले बाबा ते रुपेश गायकवाड. हां म्हणलं त्याला चार सब द्यायचे आणि त्याचं चॅनल म्हणजे एक हजार सब होतील म्हणलं. कोण पण येऊन भांडून जायला ना बाकीचे कुठं होते. नाही नाही स लाईव्ह संपत आली होती रे रात्री, लाईव्ह संपत आली होती, सगळी गेली होती लाईव्हवरनं. लई उशीर झालता रात्री लाईव्हला. आणि ते भंगरी कुठलं काय तुला सांगू सरकार, लय बेकार लोक नाही बाबा. काय तुला आता काय बोलायचं. तू जर माझा व्हिडिओ बघितला असता ना सरकार, मग तुला कळलं कळलं असतं. असला बेकार असं का. हा शेवट होता, शेवट शेवट होता. गायछाप चुनापुडी जिंदाबाद. नमस्कार व मी नक्षत आहे. बरं निळं काढून घ्या मावशी. असू दे असू दे असू दे माधुरी, असू दे असू दे. त्याला बोला आता ये. आता तो बघून येतोय काय, बघून येतोय का ते. हाय राणी, स्वागत आहे आपलं. राणीताई कुठून आहात तुम्ही? मच्छिंद्र दादा, म माधुरीताई नमस्कार, माधुरीताई नमस्कार. राणीताई कुठून आहेस ग तू? नाव तर लय भारी आहे. जेवण झालं का? हो हो झालं झालं. स दादा स्वातीताई नमस्कार. हरीश दादा नमस्कार. राणीताई कुठून आहेस तू? लहानू काठे, हा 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 काठे दादा, काठे दादा स्वागत आहे आपलं.
कळत नाही ना ती अशी आयडिया आली की नाही समजत. माझ्या आडव्या पट्ट्यात कसा कोण भेटत नाही. हा तू झोपलेला असतो, तू जागा कधी असतो? सगळा कार्यक्रम झाल्यावर तू जागा होतोच. असं आहे सगळा कार्यक्रम. सरकार दादा नमस्कार. सगळा कार्यक्रम झाल्यावर तू सरकार जागा होतो. सगळं विजलं का चालू? लहान दादा नमस्कार. जेवण झालं का? हो हो. बरं का सरकार, सगळं विजलं ना का मग तू पेटवायचं परत. हाय समाधान? जेवलंच का समाधान? पाया पडला का नाही ते सांग समाधान. मावशी नमस्कार. नमस्कार माधुरीताई. समाधान पाया पडलास का भावाच्या? मग सरकार तुम्हाला सांग आता इथं सगळ्यांना लाईक डन. हे बघा, मी सगळ्यांना एक प्रश्न विचारते, मला सगळ्यांनी खरं खरं उत्तर द्यायचं. पंढरपूरला लहान असू दे किंवा मोठा असू द्या, पंढरपूरला जाऊन आल्यानंतर त्या माणसाच्या पाया पडायचं असतं का नसतं पडायचं मला सांगा. केवढं पण असू द्या त्या. माधुरी मावशी, मचन दादा, सरकार, स्वातीताई नमस्कार. मला सांगा, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. पडायचं असतं का नसतं पडायचं सांगा. लहान असू द्या अगर मोठं असू द्या, हां मला सांगा फक्त. माझी गोधडी सगळी दिसायला लागली. हो पडतात ग बाय पाया. हां हाय योगेश. मावशी समाधान दादाची कंबर दुखत आहे म्हणून पाया पडले नाही. बस गप तू, पाया पडायचं असतं. हां लहान असू दे मोठं असू दे केवढं पण असू दे. आज समाधानला लई त्रास दिलाय. तो म्हणतो त्याचा भाऊ गेलता पंढरपूरला, समाधानचा बारका भाऊ. मग समाधानला म्हणलं तुझा भाऊ पा मंदिर तिकडनं जाऊन आल्यानंतर तू पाया पडला का समाधान? तर म्हणतो तो लहान आहे, मी कसा पाया पडू? सांगावं माधुरीताई, चार दिवसापासून मला जागेवरून हालता येत नाही. खरं का? खरं का समाधान? नुसतं असं पाय लावायचं ना, असं हात लावायचा ना, असं करायचं रे, वाकायचं नाही. नुसतं पाय हात लावायचा आणि असं करायचं, काय होत नाही त्याला. ते वाकायचं बिकायचं काय नाही, त्याला कशाला वाकायला लागते? हो ना समाधान दादा. हां समाधान दादा काय झालंय तुम्हाला? हम्म त्याला कटवा भरलाय, कटवा कटवा भरलाय. क कुणा कोणाला माहिती हा शब्द मला सांगा आता. कटवा भरलाय, कटवा कटवा कुणा कुणाला माहिती मला सांगा. हा शब्द कुणा कुणाला माहीत आहे? कटवा कटवा. चमक भरली आई समाधान दादाला. खरं का? कटवा चमक. हा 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 नाही माहिती. हा ते कमरत सळक भरते का नाही सळक, त्याला म्हणतात कटवा. आमचे आमच्या गावाकडं पुण्याला कटवा कटवा. मावशी मी सगळे आता एका जागेवर बसूनच करतो, आता काय काय करतो नका विचारू. हम्म म्हणजे काय? ती कमरात सळक भरत नाही का स्वाती, कमरेमध्ये सळक भरती ना, त्याला कटवा म्हणतात. सळक असं नाही का उ सरळ उभं राहायला येत नाही, इकडं तिकडे फिरायला येत नाही. सुया घे, पोत घे, फणी घे ग माई. <laughs> झालं का जेवण? हाय अर्चना ताई, स्वागत आहे आपलं. आमच्याकडे त्याला उसनावळ म्हणतात. हा का? उसणं येतं ती म्हणून उसनावळ का? हो का? हो हो. अर्चना ताई, जेवण झालं का? अर्चना ताई, हात केला केलाच का वरती? <laughs> माधुरीताई, झालं का जेवण? केला केला केला. अर्चनाताई नमस्कार. अर्चनाताईचं पण छान छान व्हिडिओ आहेत बरं का. अर्चनाताई, ते सश्याचं पिल्लू लय भारी होतं. सश्याचं पिल्लू, छोटंसं पिल्लू होतं सश्याचं. समाधान दादा नमस्कार. काय खाल्लं आज? आज आळूची वडी, डाळीची आमटी, बासुंदी. हो जेवले मी, तुम्ही जेवलात का ताई? बासुंदी, चपाती, भात. घ माझ्या घराकडनं पानं आणली होती, आळूची पानं. आमच्या दारातले पानं येतात पावसाळ्यामध्ये आळूची. अंगठी द्या. हा घ्या. उंगली में अंगठी, अंगठी, अंगुठी में नगीना, ढंगडा तगडा ढंगडा तगडा. माधुरीताई, काय खाल्लं तू? काय खाल्लं? काय खात्या दररोजच? राणीताई नमस्कार. दररोजच खाणार, काय वेगळं खाणार? माधुरी मावशी, आज मी सोयाबीन वडी, भाजी, भात, चपाती. मावशी, माझ्याकडे खूप ससे होते हो. हा का? मग आता नाही का? आता नाही? मच्छिंद्र दादा नमस्कार. तुम्हाला सांगू का, मा माझ्या थोरल्या जावायने का नाही छोटंसं पिल्लू आणलेलं सश्याचं, एवढं मोठं पिल्लू झालं होतं ते, दोन तीन किलो वजनाचं. बाथरूममध्येच होतं ते. गुटके भाने तोंडे अंडे काय ग बाई म्हणायचं. अर्चना ताई नमस्कार हो बरं का. आणि ते पिल्लू का नाही काय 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 खाऊन खाऊन ना केवढं मोठं झालं होतं नंतर. जय आदिवासी ताई. सीताताई स्वागत आहे आपलं. सीताताई, सकाळी लाईव्ह का बंद केली तुम्ही? आम्हाला केवढं बोलायचं होतं लाईव्हला तुमच्या, आणि तुम्ही लाईव्ह बंद केली. मी खाली कमेंट टाईप करेपर्यंत तुमची लाईव्ह झाली बंद. जय आदिवासी. थांबा थांबा, ही कमेंट कुणाची हाईड झाली? नाही, मी घरी नसताना कुत्र्याने, अरे देवा. माझ्याकडे उंदर आहे, घुस आहे. हम्म उंदा आहे, घुस आहे. हम्म. माधुरीताई काय खाल्लं आज? माधुरीताई नमस्कार. सीताताई मला इंग्रजी येत नाही, मी शाळेमध्ये येणार नाही. हां, मला माझ्या आईची आठवण येते, मी नाही शाळेमध्ये येणार. पाहायला लागू माझं नाव नाही घालायचं शाळेमध्ये अजिबात. हां, प्रेम स्वागत आहे तुझं. प्रेम दादा नमस्कार. समाधान दादा नमस्कार. सीताताई मला इंग्रजी येत नाही बरं का, मी नाही येणार शाळेमध्ये, माझं नाव का घालू नका शाळेमध्ये. सीता सीताताईकडे सकाळी मस्त इंग्लिश शाळा भरली होती ती, आणि मध्येच लाईव्ह बंद झाली. लय बारी रंगात आली का यांची लाईव्ह झाली बंद. शाळेत जात जात जा नाही, मला आईची आठवण येते, मी नाही जाणार शाळेत, मला इंग्रजी येत नाही. अर्चना ताई नमस्कार हो. लहानू दादा मी आज दुधी भोपळ्याची दशमी, तिळाची चटणी, दही. मी नाही जाणार, मला नाही इंग्रजी येत, मी नाही जाणार शाळेला. सीताताई नमस्कार हो. सीताताई माझं नाव घालू नका बरं का शाळेमध्ये, मी नाही येणार दादा. हां, लय भारी लाईव्ह चालू होती सीताताई, बसा गप तुम्ही. मला तर लय लय ग कमेंट टाकायच्या होत्या, तोवर बंद केली लाईव्ह तुमची. मी खाली कमेंट टाईप कर, तिळाची चटणी एक नंबर. मावशी साहेब जय शिवराय. हाय मावशी, जेवलास का माऊली? विनोद दादा तुझं पण स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद. खटा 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 लाईक करा रे लाईव्ह लाईव्हला आपल्या, आणि चांगल्या चांगल्या कमेंट पण करा. चॅनल मोन गप गुमान जा, गप गुमान जा. माधुरी मावशी साहेब जय शिवराय. शाळेत मी नाही जाणार शाळेत, मला इंग्रजी येत नाही. बरं एकादशीचा उपवास कोणी कोणी धरला होता बरं सांगा? मी धरला होता. चला मला पण लाईव्ह चालू करायची आहे. माऊली जय शिवराय. दादा चार्जिंग संपली होती सकाळी. गप्प बसा सीताताई, आम्हाला गप्पा मारायच्या होत्या तुम्ही लाईव्ह. मी दाखवलं दाखला आणि तो रे घाला नाव. अर्चना ताई साहेब जय शिवराय. हो झाले जेवण, तुमचं झालं का जेवण? समाधान दादा जय शिवराय. सगळ्यांचं स्वागत आहे. जाऊ का? बरं बरं चालतंय चालतंय. माऊली दादा जय शिवराय. लाईव्हला लाईक करा बरं का तेवढं. हां, आमचं पण दुपारी जेवण झालं. हो का शेतात आहे? ओके. पण मला नाही इंग्रजी येत, मी नाही जाणार शाळेमध्ये. हां, मला माझ्या आईची आठवण येते, मी नाही अजिबात जाणार शाळेमध्ये. लय भारी कमेंट टाईप केली होती समाधान मी, मला आता आठवत सुद्धा नाही मी काय टाईप केलं होतं. आणि ती लाईव्ह इंग्रजी काय इंग्रजी का ताई, मला इंग्रजीचा कटाळा येतो शेतात आहे, मी नाही बाई. त्या सुरेखा ताईला सांगून ठेव, सुरेखा ताईला सांगून ठेवा, मीनाक्षी ताईला इंग्रजी येत नाही, मीनाक्षी ताई काय येणार नाही शाळेला. लाईक डन करा सर्वजण. सीताताई साहेब जय शिवराय. बरं का सीताताई, एकच वादा समाधान दादा. बरं का सीताताई. माऊली दादा नमस्कार. सीताताई सुरेखा ताईला सांगा मीनाक्षी ताई काय शाळेला येणार नाही, तिला काही इंग्रजी येत नाही बाई. हां, लय मजा होती हो लाईव्हला सीताताई, पण तुम्ही काय नवच करून ठेवलं लाईव्हचं. मच्छिंद्र दादा हां बोला बोला बोला.
रुपयाला म्हणा ये लाईव्हला तू आज, तू ब्लॉकच होतो आज, ये म्हणा. एकच वादा यूट्यूब दादा, एकच वादा यूट्यूब दादा. ज्या दिवशी माझं चॅनल व्यवस्थित होईल का नाही त्या दिवशी जल्लोषच होणार ला चॅनलवर माझ्या. हां, माझं चॅनल फक्त टकाटक होते बस. हां, चॅनल माझं टकाटक झालं ना नादच करायचं नाही मग. हां, बोला, झोपली का काय मंडळी? अरे देवा, कमेंट अडकल्या का काय? सीताताई गेल्या का काय? हाय बाई, मनीषाताई कुठं होतीस तू? रुपयाला चांगलं झापलं आता एका लाईव्हवर. हा का मनीषाताई, कुठं होतीस ग तू, कशी आहेस? अजून नीट झालं नाही का चॅनल? सतरा तारीख दिले, सतरा सतरा. मीनाक्षी ते तुम्ही शाळेत जा नाहीतर बाबांना सांगेल मग मी. बाबांना सांगा, मला काही फरक पडत नाही. मला इंग्रजी येत नाही, मी नाही जाणार. मनीषाताई नमस्कार, कसे आहात? मनीषाताई नमस्कार. मला इंग्रजी येत नाही, मी नाही जाणार शाळेत, मी नाही जाणार. मला दप्तर पण नको, मला वही पण नको, पेन पण नको, कारण मी नाही जाणार शाळेला, मला नाही इंग्रजी येत. माऊली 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 माऊली. माऊली गुरु माऊली अमुचे ज्ञानेश्वर माऊली, माऊली गुरु माऊली अमुचे ज्ञानेश्वर माऊली. अमन जी स्वागत है आपका मेरे लाइव सुबह. मराठी येते का अमन दादा, मराठी येते का? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. हां, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खटा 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 बटणं दाबा लाईकची, खटा खटा खटा. मनीषा ताई गेल्या का काय माहिती बाबा, लय दिवसाने आलती मनीषा लाईव्हला, लय दिवसाने आलती मनीषा ताई. अजून ती दुसरी ती तो तोरणे का कोणती नाही का शुभांगी, ती तर समाधान कुठं दिसतच नाही बाबा. शुभांगी ती कुठंच दिसत नाही. माधुरी मधुबाला कुठं गेली? सीता मावशी कुठून आहेत तुम्ही? सीताताई नगरच्या आहेत, नगरच्या, नगरवरून आहेत त्या. लाईक केले, धन्यवाद धन्यवाद सीताताई, धन्यवाद. आप कहाँ से हो माता जी? मैं कोल्हापुर महाराष्ट्र से हूँ. आप कहाँ से हो अमन जी? अमन भाई आप कहाँ से हो? मैं कोल्हापुर महाराष्ट्र से हूँ. सीता भोजने शब्दनाद, लय भारी नाव ठेवलंय चॅनलचं. मी मराठी, महाराष्ट्र माझा. हां, बोलतो मराठी, जागतो मराठी, मी मराठी, मी मराठी.
सांगळे दादा, काय खरं नाही रे बाबा. माणूस म्हातारं झालं ना का माणसाची लई दुखणी बाहेर पडतात. तसंच झाले माझं, मी आता म्हातारी झाले. मै मै बुढी हो गई हूँ. <laughs> सीताताई, तुमचा जिल्हा नगर नगरचाच आहे ना? अहमदनगरच ना? बिहार से हो? Okay okay okay. Aman भाई, आपका चॅनल है क्या? अमन जी, आपका चॅनल है का? छान छान छान. सीताताई, मला लय गा गाणे आवडतात. सीताताई, मला लय आवडतात गाणे, असं काही नाही, आवडतात आपलं. मावशी, काय भाजी केली? नमस्कार. हाय अश्विनी, स्वागत आहे आपलं. माताजी, बोला बोला बोला. भाजी का नाही, आळूची वडी, आळूची वडी. हाय वैभव, आळूची वडी. अश्विनी, हो ताई, हा झाले का जेवण? आई अश्विनी, जेवले मी. अश्विनी ऐके, कशा आहात मावशी? मी बरे आहे, बरे आहे. अश्विनी, पाहुण्यांना व्यायाम करायला सांग, पण ना फक्त बोलायचं नाही. अगं ही अश्विनी वेगळी आहे बरं का माधुरी, ही अश्विनी वेगळी आहे. अश्विनी, व्यायामात लाईव्ह असली ना बोलायचं नाही. लोक लाईव्ह बघतात अश्विनी, बोलायचं नाही. नगर नका म्हणू ग बाई, अहिल्यानगर म्हणा. हा हा हा, अहिल्यानगर, अहिल्यानगर, अहिल्यानगर. हाय रुपाली ताई, स्वागत आहे. रुपाली ताई, कुठं चाललेला असा तुम्ही गाडीवर न हो? माधुरी ताई, ती अजून एक अश्विनी आहे ग, म्हणून तिला ती अश्विनी वाटली, असं झालं. ही अश्विनी वेगळी आणि ती अश्विनी वेगळी. हो का मावशी, मी अकोलाची समजले. नाही, ही अश्विनी जुन्नरची आहे, पण इकडं बेंगलोरला राहते ही अश्विनी. पुण्यामध्ये का? Okay okay. अगं ती अकोल्याची कुठे ती माधुरी? ती आपण जातो ना लाईव्हला, ती अश्विनी बुलढाण्याची आहे. ओके आई, मी सांगते त्यांना. हां, म्हणजे कसं होतं अश्विनी, आपल्याला दम लागतो नाही का, म्हणून बोलायचं नाही, दुसरं काही नाही. नमस्कार माधुरी ताई, कसे लोक बघतात अश्विनी. मी मस्त आहे वैभव, तू कसं आहेस? म्हणजे लो कसं आहे माहिती का अश्विनी, आपण व्यायाम करतो ना तर लोक बघतात ते व्यायाम. असं काही नाही की बोललंच पाहिजे. एवढा माणसाला घाम येतो अश्विनी आणि दम लागलेला असतो आणि त्याच्यात आपण बोललं की ते बरोबर नाही ना गं. आपल्या तब्येतीची काळजी आपण घ्यायची. अश्विनी ताई, रुपाली ताई नमस्कार, असं मला म्हणायचे अश्विनी, बाकी काय नाही. रुपाली ताई नमस्कार. रुपाली ताईची लाईव्ह होती. माऊली बोल, नमस्कार सर्वांना. माऊली बोल बोल. हो वैभव, हा वैभव वेगळा आहे का? बरोबर आहे तुमचे, धन्यवाद. हा तुला माहिती आहे का नाही दम लागला होता का नव्हता अश्विनी बा पाहुण्यांना मला सांग. आणि मग आपण त्याच्यात बोलायचं, परत पाणी पियाचं, मग ते बरोबर नाही ना, आपल्यालाच त्रास होतो अश्विनी. बरोबर आहे. ओके, नेटवर्क नाही चालत, काय करू? बरं बरं माऊली, चालते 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 माऊली, आल्याबद्दल मंडळ आभारी आहे तुझं. हां तुझी लाईव्ह घेतली ना, नेट संपत आला असेल रे माऊली. जाऊ दे, जाऊ दे माऊली, नो प्रॉब्लेम माऊली, नो प्रॉब्लेम. कमेंट बॉक्सच येत नाही मला. बरं बरं माऊली, असू दे, असू दे, असू दे. अजून विद्या यायची आपली. विद्या कुठं राहिली काय माहिती, राहून राहून. बरं बरं बरं, विद्या कुठं राहिली काय माहिती. परत चालू करते लाईव्ह. हे बघा कसं व्हायला लागलंय.